आम्ही 14 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खाजगी निवासस्थानासमोर शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आमरण उपोषण करणार आहोत. खरं म्हणजे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली होती की धान पिकवणारे जे शेतकरी आहेत त्या धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयेपर्यंत प्रोत्साहन राशी, ज्याला बोनस म्हणतात, ते आम्ही देणार. आणि ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे अशा नोंदणीकृत शेतकऱ्यांना मग त्यांनी धान खरेदी केंद्रावर विको अथवा विकू नये, अशा सगळ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याचा त्यांनी घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्ष ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर धान विकले अशाच शेतकऱ्यांना त्यांनी बोनस दिले. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन केला आहे अशा शेतकऱ्यांना त्यांनी बोनस काही दिले नाही. खरं असं आहे की जे हलक्या वाणीचे धान असतात, तर जेव्हा हे कापणीला येतात आणि चुरून होतात तेव्हा सरकारचे खरेदी केंद्र सुरूच होत नाही. म्हणजे 15-15, 20-20 दिवसपर्यंत शेतकऱ्यांचे म्हणजे ते धान खरेदी केंद्र सुरू होत नाही. आणि नाईलाजानं जो आमचा शेतकरी आहे अगोदरच तो कर्जबाजारी असते, शेतीसाठी त्याला सावकाराकडून पैसे घेऊन खतं घ्यावे लागतात, रोवणीसाठी पैसे द्यावे लागतात. ह्या सगळ्या कर्जबाजारीपणामुळे आणि वारंवार त्यांच्याकडे पैशाचा तगादा लावत असल्यामुळे हे लहान जे शेतकरी असतात, कोरडवाहू शेतकरी, हे जास्त दिवस धान आपल्या घरी भरून ठेवू शकत नाही आणि त्यांच्या घरी धान भरून ठेवायला जागासुद्धा उपलब्ध नसते. म्हणून नाईलाजानं त्यांना आपला धान व्यापाऱ्यांना विकावं लागते. ज्या लोकांचे धान निघतात अशा लोकांचे खरेदी केंद्रावर जेव्हा ते विकायला नेतात तेव्हा म्हणजे ऑनलाईन होत नाही किंवा बारदाना नाही, अशा अनेक कारणामुळं 8-8 दिवस शेतकऱ्यांचे धान मोजल्या जात नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून नाईलाजानं सरकारच्या कमजोरीपणामुळं शेतकऱ्यांना आपले धान हे खाजगी व्यापाऱ्यांना विकावं लागतं. आणि सरकारने जी घोषणा केली होती की ज्यांनी आपले ऑनलाईन केले आहे अशा सर्व शेतकऱ्यांना मी 20,000 रुपये हेक्टरी प्रोत्साहनपर अनुदान देऊ, परंतु त्यांनी ते दिलं नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की हा जो GR निघाला आहे आणि जी घोषणा झाली आहे त्या घोषणेनुसार ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या धानाची नोंदणी केली आहे अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना बोनस दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या काळामध्ये घोषणा केली होती की आमचे सरकार आले तर आम्ही शेतकऱ्यांचा कर्ज माफ करू.
परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा कर्ज माफ झाला नाही. दुर्दैवानं म्हणावं लागेल की या देशातल्या व्यापाऱ्यांचा कुठल्याही प्रकारच्या कमिटी न बसता सरळ सरळ त्यांचा कर्जमाफ होऊन जाते, परंतु शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफी देतेवेळी यांना अनेक कमिट्या बनवाव्या लागतात, त्यांची तिजोरी खाली असते. ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर हा देश उभा आहे, या देशाचा कणा ज्याला समजला जातो, त्याच शेतकऱ्याची दुर्दशा मात्र या देशामध्ये सुरू आहे. आणि म्हणून अशा शेतकऱ्यांची जे कर्जमाफी आहे ती केली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. तिसरी मागणी अशी आमची की उन्हाळी जे धान निघाले आमच्या शेतकऱ्यांचे, ज्या शेतकऱ्यांनी आपले धान विकले त्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत आणि काही लोकांचे धान अजूनही उघड्यावर पडून आहेत. हे धान आहेत आमचे, अजूनही पडून आहेत उघड्यावर. अजूनही सरकार जी लिमिट असते ती लिमिट संपली म्हणून आमच्या शेतकऱ्यांचे धान मोजले जात नाही. पावसानं भिजून गेले आहेत, घराच्या समोर ताडपत्री मांडून त्या ठिकाणी धान ठेवलेले आहेत. तर आमची मागणी अशी आहे की बा ज्या उन्हाळी शेतकऱ्यांनी धान विकले आहेत त्यांचे चुकारे आपण दिलं पाहिजे आणि हे जे धान शेतकऱ्यांचे पडून आहेत ते आपण घेतलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. वस्तुस्थिती अशी आहे की आजच्या घडीला म्हणजे धान रोवण्याची वेळ आली आहे. सर्व शेतकरी आपल्या शेतामध्ये धानाची रोवणी करतात आणि हे करत असताना त्यांना नांगरणी करावी लागते, चिखलणी करावी लागते, मजुराच्या हाताने रोवणी करावी लागते, रोवणी झाल्यानंतर खत मारावे लागतात आणि ह्या सर्व गोष्टीसाठी पैशाची खूप गरज असते. आणि ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळी धान विकले अशा शेतकऱ्यांना जर पैसे मिळाले नाही तर मग शेतकऱ्यांनी पैसा आणावा कुठून? आज अवस्था अशी आमच्या शेतकऱ्यांची की वाटेल त्या दरानं खाजगी सावकाराकडून आम्हाला कर्ज घेऊन भाड्याचे पैसे, मजुरांचे पैसे आम्हाला द्यावे लागतात. खतवाले शेतकऱ्यांना उधार देत नाही, ते खत घेण्यासाठी सुद्धा आमच्या शेतकऱ्याला खाजगी सावकाराकडे जावं लागते. अशी वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणून आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या धानाचे पैसे, जे मेहनतीचे पैसे आहेत, जे सरकारने खरेदी केले आहेत, ते ताबडतोब दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचे धान जे उघड्यावर पडून आहेत ते धानसुद्धा त्यांनी खरेदी केलं पाहिजे. अशा मागण्यांना घेऊन आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो खाजगी निवास आहे त्या खाजगी निवासाच्या समोर आमरण उपोषण आंदोलन आम्ही सर्व शेतकरी करणार आहोत. आणि या आंदोलनामध्ये आपल्या या पत्रकार परिषदेच्या वतीनं आम्ही सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण सुद्धा मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सामील व्हावं. काय विचारायचं?
त्याच्या संदर्भातला काय अध्यादेश आहे का? आणि दुसरं की ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे परंतु धान शासकीय शासनाला ते त्यांनी दिलं नाही, तर असे किती शेतकरी आहेत ज्यांनी नोंदणी केलेली आहे?
खरं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर धान विकला त्याच्यापेक्षा डबल शेतकरी नोंदणीकृत आहेत, सरकारने घेतलंच नाही त्यांचे धान. आणि ज्यांनी खरेदी केंद्रावर
घेतलं नाही की विकलं नाही शेतकऱ्यांनी.
नाही नाही, शेतकऱ्या म्हणजे खरेदी केंद्रच सुरू झाले नाही. मी सुरुवातीलाच सांगितला की हलक्या वाणीचे धान जेव्हा निघतात ते निघाल्यानंतर 15-15, 20-20 दिवस यांचे खरेदी केंद्र सुरूच होत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजानं आपले धान व्यापाऱ्यांना द्यावं लागते. ही परिस्थिती आहे.
काही शासकीय खरेदी केंद्रावर तुम्ही जे धान विकलं त्याचा दर काय होता आणि शासनाने बोनस दिलेला होता तो काय काय होता, काय किती क्विंटलवरती काय कसं?
मी दिलेला आहे हा GR आहे गव्हर्नमेंटचा. हा 25 मार्च 2025ला GR निघालेला आहे आणि यामध्ये त्यांनी स्पष्ट शब्दात लिहिलेला आहे. एक बघा,
नाही, शासकीय धान केंद्रावर धान दिला आहे, काय दर होता त्यावेळेस अंदाजन असेल ना?
2370 रुपये सरकारी दर आहे
काय मग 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 आणि बोनस काय कसं क्विंटलवर दिला जातो का काय कसं?
धानाचा दर. नाही नाही, हेक्टरी 20,000 रुपये असा गव्हर्नमेंटनी घोषित केला आहे. हा GR आहे त्याचा हेक्टरी. आणि या GRमध्ये स्पष्ट लिहिलं आहे, नोंदणीकृत शेतकरी ज्यांनी धान विकले असो अथवा नसो, ज्या शेतकऱ्याने आपल्या धानाची नोंदणी केली आहे अशांना आम्ही बोनस देऊ. ह्या GRमध्ये स्पष्ट आहे आणि GR सुद्धा निघाले आहे.
गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांना बोनस आलेला आहे.
नोंदणी
न केलेल्या शेतकऱ्यांना पण.
हे तर विचित्रच गोष्ट आहे, कारण ते GRच्या बाहेरची गोष्ट झाली. GRमध्ये लिहिलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे त्यांना मिळाला पाहिजे. आता आमच्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी नोंदणी केला त्यांना मिळाला नाही आणि गडचिरोली जिल्ह्यात बगर नोंदणी करणाऱ्यांना कसं मिळाला, हाही जरा कोडाचा आहे, विचित्र प्रश्न आहे हा.
भंडारा जिल्ह्यातील जे आमदार आहे, आमदार या तुमच्या प्रकरणामध्ये कुठपर्यंत मदत करतात, काय करतात, काय कसं बघतात या?
असं आहे, ते आपापल्या परीनं प्रयत्न करतात. ज्याची जेवढी लेवल म्हणजे कुवत असेल किंवा ज्यांच्या मनात शेतकऱ्याविषयी जेवढी आत्मीयता असेल त्या पद्धतीनेच ते प्रयत्न करतील. खरं म्हणजे शेतकऱ्यांकडे हा पत्रव्यवहार सर्व झालेला आहे.
तुम्ही त्यांना पत्रव्यवहार केलाय का त्यांना?
फडणवीस सरकारने पहिला घोषणा केली होती का नोंदणीकृत शेतकऱ्यांना बोनस दिला जाईल, परंतु पुन्हा 8 दिवसानंतर त्यांनी दुसरी घोषणा केली का ज्यांनी नोंदणीकृत धान खरेदी केंद्रावर नोंदणी केलेली नाही त्यांना पण बोनस देण्यात येईल.
हो,
घोषणा केलेली आहे म्हणजे सरकारने
नाही नाही, ते GRच निघाले ना सर. या GRमध्ये स्पष्ट उल्लेख आहे ना, बघा मी तुम्हाला वाचून दाखवतो.
स्पष्ट बोलले.
किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पाहणी, ई भूमी महानोंदणी पोर्टल, ई पोर्टलवर पाहणीद्वारे खातर जमा करून तसेच वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनी संदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्याच्या ऑनलाईन नोंदणी घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो अथवा नसो त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदेय देय राहील. नोंदणीकृत शेतकरी, मग त्यांनी विको अथवा विकू नका.
या आंदोलनामध्ये तुमच्यासोबत किती शेतकरी या मग शेतकरी संघटना संलग्नित आहेत?
आम्ही खरं म्हणजे कोणत्या पक्षाकडे गेलो नाही आणि कोणत्या संघटनेकडे गेलो नाही. आम्ही सर्व शेतकरी मिळून, इथे काही नेता नाही, कोणता पक्ष नाही, आम्ही सर्व शेतकरी स्वमर्जीनं त्यांच्या घरापुढे येऊन बसणार आहोत. इथे कोणत्याच पक्षाचा व्यक्ती नाही, सर्व शेतकरी राहणार आहेत.
तर हे आमरण उपोषण करिता पोलीस परमिशन लागते?
आमरण उपोषणाला पोलीस परवानगी देतील असं मला वाटत नाही.
मग तिथं बसायसाठी, कुठेही आंदोलन करायचं आहे, बसायचं म्हटलं तर पोलिसांची परवानगी आवश्यक असते.
आता आम्ही त्यांना पत्र तर दिलं आहे, सगळ्यांना पत्र दिलं आहे, मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे, मुंबईच्या त्यांच्या कार्यालय म्हणजे जिथे राहतात तिथे पाठवलं आहे, नागपूरला ज्यांच्या घरी पत्रव्यवहार केला आहे, कलेक्टरला केला आहे, पोलीस विभागाला केला आहे, सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
तुम्ही बोललात की शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला धान विकलं, तर अशा वेळी शेतकऱ्यांनी ते त्याचा दर जास्त घेतला असेल, मागितला असेल किंवा महागड्या दरात विकलं असेल, मग शासन आपल्या खिशातला तो बोनस का शासनाने बोनस द्यावा धानाचा?
नाही, म्हणजे व्यापारी कधी जास्त पैशांना धान घेतच नाही. जो 2370 रुपये जो रेट ठरलेला आहे तर
1800. नाही, आपला याचा रेट फेडरेशनचा 2370 होतं, घेतो.
2370 रुपये जो ठरलेला आहे, तर व्यापारी 1400, 1500, 1600 अशा. आणि आजची अवस्था अशी आहे, आज सगळे खरेदी बंद असल्यामुळे अत्यंत किमती धानसुद्धा 1500, 1600च्या दराने खाजगी व्यापारी घेतो आहे. आणि गव्हर्नमेंटने जो रेट ठरवून दिलेला आहे 2370 रुपये, तो द्यायला पाहिजे, पण खरेदी केंद्रच बंद आहे.
तुम्ही म्हणता की धान 1400 1500 घेतात, बरोबर आहे, ठीक आहे.
खाजगी व्यापारी.
इकडे 60 रुपये किलो तांदूळ आहे. काय मग नेमकं कुठे काय नेमकं काय गडबड कुठे आहे नेमकं, म्हणजे करून काय राहिलेलं आहे?
कसं आहे
तुम्ही म्हणता की कमी भावात धान घेतात, त्याचं तर बाजार मूल्य 25-30 रुपये किलो पाहिजे होतं, आता इथं 50, 55, 60 रुपये किलो आहे.
हो,
मग नेमकं याच्यात काय म्हणजे कुठं चूक कोणाची आहे?
ही सरकारच व्यापाऱ्यांची आहे, शेतकऱ्यांची नाही. कारण व्यापारी कमी भावामध्ये धान घेतात आणि तेच मिलिंग करून तुम्हाला जास्त भावामध्ये विकतात.
काही शेतकरी
म्हणजे जे कमाई आहे, हे कमाईमधले जे व्यापारी आहेत तेच खातात आणि सरकारला हे सर्व माहीत आहे, पण सरकारच व्यापाऱ्यांची आहे, शेतकऱ्यांची नाही, म्हणून त्याच्यावर ते काही लक्ष देत नाही.
काही शेतकरी स्वतः ते म्हणजे मिलवरती नेऊन धान काढून म्हणजे तांदूळ विकतात तर
नाही, असे फार कमी. शेतकरी मिलिंग करून धान विकण्याचा जो प्रकार असते हा नसल्यासारखाच आहे. फक्त त्यांना लागते खाण्यासाठी तेवढीच ते मिलिंग करतात आणि बाकीचे धान सर्व व्यापारी किंवा फेडरेशनला देतात.
सरकारवर तुमचा असा एक आरोप पण आहे का की वेळेमध्ये त्या कालावधीमध्ये धान खरेदी केंद्र सुरू न केल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे?
हो, निश्चितच हे त्याचेच परिणाम आहेत ना, त्याचेच परिणाम आहेत. जे हलक्या वाणीचे धान लावतात कमी कालावधीचे, तर जेव्हा ते निघते त्याच्या 15-20 दिवसानंतर खरेदी केंद्र सुरू होतात.
काही शेतकऱ्यांनी त्या धान खरेदी धान विकलंच नाही, त्यांनी परस्पर व्यापाऱ्याला विकलं महागड्या दरामध्ये, मग त्याची शासनाची कुठं चूक आहे सरकार?
नाही बघा, ई पीक सरकार ई पीक करायला सांगते आणि ई पीक केल्यानंतर ज्या शेतकऱ्याने ई पीक केला असेल त्याच शेतकऱ्याचं धान खरेदी केंद्रावर मोजल्या जाते. ई पीक करून झाला पण तुमचे खरेदी केंद्र सुरूच झाले नसतील, खरेदीचा पोर्टलच जर सुरू झाला नसेल तर त्यांचे सातबारे ऑनलाईन होतील का? मग सातबा साहेब उशिरा विकता येतात, परंतु लोकांचे पैसे त्यांच्यावर असतात आणि ते पैशासाठी त्यांना तगादा लावतात.
उशिरा नाही विकता येत का? उशिरा पण विकता येते ना.
मग त्यांनी पैसे कुठून द्यावा? मजुरांचे पैसे आहेत, सावकाराचे पैसे आहेत, कुठून द्यावा? आज आमच्या शेतकऱ्यांची अशी अवस्था आहे साहेब, धान निघाल्यानंतर आणि विकल्यानंतर फक्त 4 ते 5 दिवस शेतकऱ्यांच्या खिशात पैसे असतात आणि ते सगळे पैसे देऊन झाले की पुन्हा दुसरी फसल येईपर्यंत ते भुके कंगाल, काहीच राहत नाही, पुन्हा उधारीवरच त्यांना जगावं लागते. ही अवस्था आजच्या शेतकऱ्यांची आहे.
आंदोलनात किती शेतकरी सहभागी होतील?
आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येनं शेतकरी आणण्याचा प्रयत्न करू येणार.
कधीपासून तुमचं आंदोलन आहे?
14 तारखेपासून आहे बेमुदत,
बेमुदत.
तुमचं जे आंदोलन आहे त्याची परमिशन समजा नाकारली कशा स्वरूप कसं राहणार?
तरी आम्ही आंदोलन करणार. आम्ही कसं आहे, नाहीतरी आम्ही उपाशीच आहोत. आमच्या घरी सगळे.